आता शहरातील लोकांना आपले जुने घर पाडून नव्या घराचं खोदकाम करताना गौण खनिज मिळालं तर त्यासाठी सरकारला रॉयल्टी भरण्याची गरज पडणार नाही. हो, हे खरं आहे. राज्य सरकारने हा मोठा निर्णय घेतलाय. मात्र हे गौण खनिज अन्यत्र नेलं जाणार असेल तर मात्र नियमानुसार रॉयल्टी भरावी लागेल, अशी स्पष्ट भूमिका महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत मांडली आहे. चला पाहूयात या निर्णयाबद्दल सविस्तर. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. सुरुवातीला घेऊयात विधानसभेतील चर्चेचा आढावा. आमदार नरेंद्र मेहता यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना महसूल मंत्री बावनकुळे म्हणाले की गौण खनिज उत्खनन होत असलेल्या ठिकाणी तलाठी, सर्कल अधिकारी किंवा तहसीलदार स्वतः भेट देतात. त्यासाठी अतिरिक्त तालुका लँड रेकॉर्ड अर्थात TLR अधिकाऱ्याला सोबत नेण्याची गरज नाही. मात्र जर चुकीच्या नोटिसा मिळत असतील तर त्याची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल, असं ठाम आश्वासन त्यांनी दिलंय. रॉयल्टी पावतीबाबत महसूल विभागाचा काय निर्णय आहे ते पाहूयात. महसूल विभागाने रॉयल्टी पावती संदर्भात धोरणात्मक निर्णय घेतला. या निर्णयानुसार संबंधित व्यक्तीने रॉयल्टीची पावती केवळ एका वर्षासाठी सांभाळून ठेवावी लागेल. मात्र जर एखाद्याला 10 वर्षानंतर त्या भूखंडावर वाहतूक करायची असेल तर संबंधित तहसीलदाराकडे अर्ज करून आवश्यक प्रक्रिया पूर्ण केल्यास कोणतीही अडचण निर्माण होणार नाही. आता गौण खनिज प्रकरण आणि नागरिकांना येणाऱ्या अडचणी पाहूयात. गौण खनिज प्रकरणामध्ये अनेक नागरिक आणि उद्योजकांना चुकीच्या नोटिसामुळे अडचणी येतात. त्यावर तोडगा म्हणून अभय योजना लागू करावी का, असा प्रश्न विधानसभेत विचारण्यात आला. त्यावर बावनकुळे यांनी स्पष्ट सांगितलं आहे की प्रथम प्रलंबित प्रकरणाची संपूर्ण व्याप्ती तपासली जाईल आणि त्यानंतर अभय योजनेसाठी आवश्यक उपाययोजना ठरवल्या जातील. विकासकांसाठी सुलभ प्रक्रिया, विकासकांना आवश्यक त्रास होऊ नये यासाठी राज्य सरकारनं विशेष नियोजन केलं आहे. महसूल विभागाच्या नव्या धोरणांतर्गत फेरफार आणि इतर प्रक्रिया अधिक सुलभ करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. विकास प्रकल्पांना गती मिळावी आणि नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागू नये यासाठी सरकार ठोस पावलं उचलत आहे, असंही बावनकुळे यांनी स्पष्ट केलंय. राज्यातील गौण खनिज उत्खनन, रॉयल्टी फेरफार प्रक्रिया आणि अभय योजनेसंबंधी महत्वाचे निर्णय लवकरच घेतले जातील. विकासकांना त्रास न होता त्यांच्या प्रकल्पांना गती मिळावी तसेच नागरिकांना चुकीच्या नोटिसांमुळे अडचणींचा सामना करावा लागू नये यासाठी राज्य सरकार ठोस उपाययोजना आखत असल्याची ग्वाहीही त्यांनी दिली आहे. आता याबाबतीत मोठा निर्णय काय घेण्यात आलाय तो पाहूयात. राज्यातील वाळू माफियांवर आळा घालण्यासाठी आणि गौण खनिजांच्या नियमनात अधिक कार्यक्षमतेसाठी महसूल विभागाने मोठा निर्णय घेतलाय. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखालील विभागाने आता गौण खनिजासंबंधीचे सर्व अधिकार थेट जिल्हाधिकाऱ्यांना प्रदान करण्याचा महत्वाचा निर्णय घेतलाय. याआधी हे सर्व अधिकार अप्पर जिल्हाधिकाऱ्यांकडे असायचे, परंतु वाळू माफियांवर कठोर कारवाई करण्यासाठी आणि नियमन प्रक्रियेत अधिक पारदर्शकता आणण्यासाठी ही नवीन व्यवस्था लागू करण्यात आली आहे. या निर्णयामुळे सर्वसामान्य जनतेला न्याय मिळेल, पर्यावरणाचं रक्षण होईल आणि महसूल विभागात पारदर्शकता वाढेल. राज्यातील गौण खनिजांचं नियमन अधिक कार्यक्षम करण्यासाठी हा निर्णय महत्वाचा आहे. जिल्हाधिकाऱ्यांकडे अधिकार देण्यामुळे वाळू उत्खननासंबंधी अनियमितता कमी होईल, तसेच वाळू माफियांवर कठोर कारवाई सुद्धा करता येईल. या निर्णयामुळे सामान्य जनतेला न्याय मिळेल आणि निसर्गाचा समतोल सुद्धा राखला जाईल. हा निर्णय तातडीने लागू करण्यात येणार आहे आणि जिल्हा प्रशासनाचा यासंबंधी आवश्यक त्या सूचना देऊन परिपत्रक महसूल विभागाने जारी केलं आहे. या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देण्यात आले आहेत.
गौण खनिजाबाबतीत घेतलेल्या निर्णयामुळे महसूल विभागात पारदर्शकता येईल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमच्या इतरही पेजला फॉलो करायला विसरू नका.